हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
ब्लॉगमध्ये आणि रेसिपीमध्ये.
हां, ब्लॉग्समध्ये आणि रेसिपीमध्ये. तर आज बनवणार आहे मी उपीट बनवणार आहे, तर त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम हो, तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पण
त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं आणि एखाद्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. सो मी ना सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेतले, कारण की काय होतं दरवेळेस मी फोडणी घालते आणि माझ्याकडनं शेंगदाणे भाजायचे राहत आहेत. त्याच्यामुळे मी सगळ्यात अगोदर खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले, त्याची साल वगैरे काढून घेतली. आणि आत्ता घेतलेला आहे रवा, तो रवा निवडून घेतला आहे, चाळून घेतला आहे स्वच्छ. आणि मग त्याच्यामध्ये ना आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ह्याला छान परतायचं आहे. सो मी आणि लगेच एका गॅसवरती मी गरम करायला पाणी ठेवलं होतं, कारण की इकडं रवा भाजेपर्यंत इकडं पाणी पण लवकर गरम होतं. आणि रवा आपल्याला छान भाजला की त्याच्यासाठी काढायचा आहे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे. तर बघू शकता अगदी एक ते दोन मिनटामध्ये ना रवा एकदम मस्त असा छान भाजलेला आहे. आणि मस्त म्हणजे मी काय केलं, ते थोडंसं येलो कलर का दिसतो, कारण की मी ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर वड्या तळलेल्या होत्या त्या तेलामध्ये आणि तेच तेल मी ह्याच्यामध्ये टाकलं, तर म्हणजे असं वाटतं की थोडासा कलर वगैरे मिक्स केलेला असा रव्याला एकदम मस्त कलर आला. सो बघू शकता पाणी पण मस्त गरम झालेलं आहे. आणि लगेच मी एका प्लेटीमध्ये रवा आहे तो काढून घेते, म्हणजे मला परत त्याच कढईमध्ये फोडणी घालायची आहे, कारण की भांडे ना खूप पडत आहेत, म्हणजे वेगवेगळे एका कढईमध्ये भाजून घ्या, एका कढईमध्ये फोडणी घाला त्याच्यासाठी. तर मग थोडीशी सकाळी घाई होती, स्वयंपाक पण बनवायचा होता, तर त्याच्यासाठी मग मी लगेच अगोदर सकाळी उपीट बनवून घेतलं. म्हणजे सकाळची एवढी घाई असते की मला ना स्वयंपाक पण लवकर बनवायचा असतो आणि त्याच्यासाठी नाश्त्याला अगोदर उपीट पण बनवायचं असतं, म्हणजे काहीतरी वेगळं बनवायचं असतं. तर सो मी आज उपीट बनवलं आहे. तर पटपट मला एवढी घाई होती आणि रुद्रांश बी तेवढ्यात मध्ये मध्ये करत होता, कारण की तो म्हणत होता मला अगोदर पोहे बनवायचे होते. तर तो म्हटला नाही मम्मी मला उपीट बनव, कारण की पोहे येल्लो कलरचे दिसत आहेत तर त्याला अजिबात नाही आवडत आणि उपीट पांढऱ्या कलरचं दिसतं. तर तो म्हणतो की मला पोहे बनवायचे असेल तरी पोह्याला पण कधी कधी तो पिवळं उपीट म्हणतो. सो त्याच्यासाठी मी आज उपीट बनवते. तर आत्ता हे सो मी कांदा थोडासा जास्तच वापरते, तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत दोन कांदे. सो ते पण आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे. तर मी उपीटला असो किंवा पोहेला असो ना, मला ना थोडासा कांदा जास्त टाकला तर म्हणजे छान लागत आहेत. आणि जेव्हा आपण चपातीचे तुकडे बनवतो ना त्याला पण मी भरपूर कांदा वापरते, त्याचा पण मी एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तर तो पण नक्की जाऊन बघा. सो आत्ता मिरच्या घेतलेल्या आहेत, तर मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून चार घेतल्यात, आणि तिखट असेल तर दोनच घेत असते, कारण की रुद्रांशला जास्त तिखट पण नाही आवडत आहे. आणि थोडीशी मोठाले काप का काढले आहेत, कारण की आपल्याला खाताना मिरचीचा तुकडा काढून टाकता येतो.
तर त्यासाठी थोडेसे मोठाले काप केलेले आहेत. सो आत्ता कांदा मिरची वगैरे कट करून घेतलं आणि आत्ता आपल्याला टाकायचं आहे फोडणी. तर त्याच कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला घालायची आहे मोहरी. आणि सो मी जिरे नाही घालत आहे उपीटला, पोह्याला जिरे आणि मोहरी दोन्ही पण घालत असते. आणि लसणी वगैरे तसं नाही वापरते, कारण की कोणी कोणी उपीटला पण म्हणजे भरपूर लसणी वापरतं, जिरे वगैरे वापरतं. तर मी फक्त मोहरी आणि हिरवी मिरची आणि कांदा एवढंच वापरते. आणि कढीपत्ता पण वापरते, पण कढीपत्ता कधी असतो कधी नसतो, तर जेव्हा नसेल तेव्हा नाही, पण कढीपत्ता असला ना उपीट खूप भारी लागतं. सो आत्ता बघू शकता हिरवी मिरची टाकली आणि त्याच्यामध्येच कधी पण मीठ टाकते मी, कारण की हिरवी मिरची जास्त तिखट नाही लागत आहे त्याच्यामुळे, आणि टेस्ट पण हिरव्या मिरचीला छान येते मिठामुळे. तर कधी पण मी त्याच्यातच मीठ टाकते. तर बघू शकता आत्ता मिरची थोडीशी तळली की लगेच मी त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे, कारण की लगेच कांद्यासोबत पण ती थोडीशी तळती, पण मिरची अगोदरच टाकते, कारण की जर कांदा अगोदर तळला ना तर मिरची पूर्ण कच्ची राहते आणि मग खूप तिखट लागते. त्याच्यामुळे अग अगदी थोडं म्हणजे अर्धा मिनटंच अर् अगोदर मिरची टाकायची, ती थोडीशी परतली की लगेच त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायचा. तर मी लगेच कांदा थोडासा भाजत आलता तर ल लगेच त्याच्यामध्येच मी शेंगदाणे पण थोडेसे म्हणलं तेलामध्ये छान परतून घेऊयात. ते शेंगदाणे पण टाकले आणि थोडंसं मला मीठ कमी वाटत होतं, म्हणजे मी मिरचीवर अगोदर थोडं मीठ टाकलं होतं आणि नंतर मला उपीटला वाटलं की ते मीठ कमी होणार आहे. सो मी त्याच्या अजून थोडंसं वरतून मीठ टाकलं. कोथिंबीर अर्धी मी ह्याच्यामध्ये टाकली आणि अर्धी ठेवलेली आहे, म्हटलं थोडीशी वरतून टाकली. ह्याच्यामधली ना दिसत नाही पण खायला टेस्टी लागते, वरतून टाकली तर थोडीशी छान दिसायला पण उपीट वगैरे छान दिसतं. तर बघू शकता एकदम मस्त आता हा मसाला आहे छान परतून घेतलेला आहे आणि पाणी पण गरम झालं आहे. सो एका म्हणजे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं आणि जो रवा आहे ना तो मी ह्याच्यामध्येच परतून घेते. आणि जसं जसं आपल्याला पाणी लागेल ना वरतून टाकायला, म्हणजे जास्त पातळ घट्ट आपल्याला जसं बनवायचं आहे ना तर तसं मी थोडं थोडं पाणी ॲड करते, म्हणजे जास्त पातळ पण नाही होते आपल्याला, म्हणजे कमी जास्त लागतं. तर कोणी कोणी अगोदर पाणी टाकतं नंतर त्याच्यात टाकतं, पण मी म्हणजे अगोदरच रवा टाकते आणि नंतर जसं जसं पाणी लागेल ना तसं पाणी टाकते, कारण की ना खूप जास्त पातळ झालं तर अजिबात नाही चांगलं लागत आहे त्याच्यामुळे. तर बघू शकता आत्ता थोडासा गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे, कारण की लवकर शिजतं आणि पाणी गरम असल्यामुळे उपीटला काही जास्त वेळ पण नाही लागत आहे शिजायला, लवकर शिजतं. तर मला ना थोडंसं घट्टच आवडतं उपीट, जास्त पातळ पण नाही आवडत आहे. तर बघू शकतात आपलं ना उपीट पण मस्त झालेलं आहे. अजून एक ते अर्धा मिनिट आपल्याला ह्याला ना छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं चिकट होतं ना तर तेलामध्ये ना एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे चिकटपणा पूर्ण निघून जातो आणि एकदम मस्त सुटसुटीत उपीट होतं. तर बघू शकतात आपलं उपीट छान झालेलं आहे. तर आत्ता मला लगेच आम्हाला नाश्त्याला घ्यायचं होतं, तर आत्ता मी गॅस बंद करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी आता डेली ब्लॉग्स पण बनवत आहे.
सो मी गॅस बंद करून एकदा छान परतून घेतला रवा. म्हणजे जो रवा असतो ना तो साईडला चिटकत असतो, तर आपण गॅस बंद करून घेतला ना तर लगेच पूर्ण आहे कढईचा पूर्ण चिटकलेला निघतो. बघू शकता, अजिबात म्हणजे कढईला अजिबात चिटकत नाही. पण आपल्याला गॅस बंद करून काढायचा आहे. आणि आपण जर त्याच्यावर झाकण घालून ठेवलं ना एक ते दीड मिनटं म्हणजे गॅस बंद करून, तेव्हा पण पूर्ण कढईचा रवा आहे तो पूर्ण निघतो, अजिबात कढईला चिटकत नाही. तर आत्ता कढईचा पूर्ण निघलेला आहे. सो आणि एका प्लेटमध्ये काढून घेतला.